नमस्कार. तमिळनाडू BMS बद्दल एक महत्त्वाचा अपडेट आपल्यासोबत शेअर करायचं होतं. दरवर्षी तमिळनाडूमध्ये महाराष्ट्रामधून खूप सारे मुलं इंटरेस्टेड असतात, ऍडमिशन होतात. जिजाऊ अकॅडमीकडून मागच्या 4-5 वर्षातल्या दरवर्षी 21 ते 25 मुलं आणि मुली ग्रुपमध्ये जाऊन त्या ऍडमिशन मार्गी लावतात. तर ही सगळी प्रक्रिया कशी असते? 2,75,000 रुपयामध्ये हॉस्टेल मेससह BMSचं एक वर्ष पूर्ण होतं. तर प्रक्रिया आपण एकदा व्यवस्थित समजून घेऊ, कशा पद्धतीनं आपल्याला हे करावं लागणार आहे तर ते पण बघू. कारण आता सध्या तिकडच्या ज्या ऍडमिशन प्रक्रिया आहे तर ते अपडेट सुरू झालेले आहे. आपल्याकडचा एक ग्रुप पहिल्या 5 मुलांचा जाऊन आलेला आहे कॉलेजला, तर त्यांनी तिथं ते सगळं फिक्स केलेलं आहे. तर सविस्तर मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. तुमचा जर विचार झाला की सर आम्ही तमिळनाडूमध्ये इंटरेस्टेड आहोत, आपल्याला महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये एकमेकांची ओळख करून द्यायची, त्यानंतर सोलापूरवरून ट्रेनचं बुकिंग होतं आणि ते डायरेक्ट चेन्नईपर्यंत, नंतर पुढचा मार्ग असतोच. बघा आता मी सविस्तर सांगतोय काय करायचं. पहिला विषय असा आहे की आपला स्कोअर जो आहे तर तो 144च्या वर पाहिजे, कारण यावर्षीचा नीट 2025चा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे 144. 144ला 100% यावर्षी गॅरंटेड नाही, पण थोडे रिस्क घ्यायला काही हरकत नाही. 99% मध्ये ऍडमिशन त्या होतातच. बघा आता प्रक्रिया कशी असते. त्या ठिकाणी दोन प्रकारचे कोटाज आहे, एक आहे ऑल इंडिया कोटा आणि दुसरा आहे मॅनेजमेंट कोटा. दोन्ही प्रकारच्या फीज ज्या आहे तर त्या वेगवेगळ्या आहे. आता तिकडचे जे कॉलेजेस आहेत, आता आमचे 4-5 वर्षातले जे पण मुलं तिकडे गेलेले आहे तर रिव्ह्यूज सर्वांचे चांगले आहे. एकही मुलगा असा बोलणार नाही की कॉलेज खराब आहे म्हणून, कॉलेज चांगलंच आहे. बरं आता आपल्याला नेमकं काय करावं लागतं बघा. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही तमिळनाडू BMS असा एक मेसेज व्हॉट्सअपला करू शकता. प्रक्रिया कशी चालणार आहे लक्षात घ्या. जर समजा तुम्ही व्हॉट्सअपलाच आम्हाला परत एक क्वेश्चन विचारला की सर कॉलेजचे नावं पाठवा, तर तिकडचे जे आपले काउन्सिलर लोक हे काम करणारे, तर त्यांनी अगोदर आमच्यासोबत एक करार केलेला असतो की सर जोपर्यंत कॅन्डिडेट आमच्यापर्यंत पोहोचणार नाही तर तोपर्यंत तुम्ही कोणालाही आमच्या कॉलेजचे नावं सांगणार नाही. तर त्यामुळे त्याबद्दल मी पब्लिकली सॉरी म्हणतोय. म्हणजे कॉलेजचे नावं सांगा सर, नंतर आम्ही डिसिजन घेऊ, तसा विषय नाही. पण आता यामध्ये मी स्वतःहून एक प्रयत्न असा केलेला आहे, लक्षात घ्या. जर समजा तुम्ही इंटरेस्टेड असाल तमिळनाडू BMS मध्ये तर तुम्ही काय करा, मेसेज करा. मेसेज केल्याच्या नंतर तुम्हाला फीजचे डिटेल्स पाठवले जातील. आता यामध्ये कसं चालतं की 2,75,000 रुपये हॉस्टेल मेससह कॉलेजचा खर्च येतो. त्यानंतर आपले चेन्नईचे कॉन्सलर आहे तर ते स्वतः सोबत येऊन सगळं कॉलेज वगैरे दाखवतात, हॉस्टेल वगैरे सगळं दाखवतात. जर समजा आपल्याला कॉलेज आवडलं तर आपल्याला 25,000 रुपये टोकन अमाऊंट त्या ठिकाणी जमा करावी लागते आणि सोबतच ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा द्यावे लागतात.
मागच्या वर्षी एवढी कॉम्पिटिशन वाढली होती तर सीट्स वॅकंट नव्हत्या. जर समजा आपला विचार झाला की कॉलेज आवडलं तर 25,000 रुपये ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करावं लागतात. आणि जर समजा आपल्याला असं वाटलं की नाही, आम्हाला कॉलेज आवडलं नाही, आम्हाला इकडे ऍडमिशन नाही करायची, तुम्ही माघारी येऊ शकता आणि तुमची भरलेली काउन्सिलिंग फीज जी आहे की जी चेन्नईच्या कॉन्सुलरची आहे तर त्यातला TA DA 6,000 रुपये मायनस होतो आणि तुम्हाला ते बाकीची रक्कम रिफंड होऊन जाते. थोडक्यात प्रक्रिया कशी चालणार आहे बघा. तुम्हाला सुरुवातीला तमिळनाडू BMS असा मेसेज व्हॉट्सअपला करायचा, तुम्हाला काउन्सिलिंगचे डिटेल्स शेअर केले जातील. त्यानंतर आपला जो ग्रुप आहे जॉईन करण्याचा, तर त्याची जी मिनिमम फीज आहे तर ती तुम्हाला पे करायची, तुम्हाला सगळं त्या मेसेजमध्ये असेल ते. त्यानंतर आमच्याकडनं तुम्हाला एक कॉल येईल, कॉलवर सगळं डिटेल्स सांगितलं जाईल की तामिळनाडूवाले किती पैसे घेतात, काय सगळं काउन्सिलिंग फीज. आणि ती काउन्सिलिंग फीज तुम्ही एकदा जिजाऊ अकॅडमीला जमा करायची सुरुवातीला, त्यानंतर तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड केलं जातं आणि एकत्रित सगळे पालक एकच दिवशी ट्रेनचं बुकिंग करतात. सोलापूरवरून ट्रेन असते, नंतर ते चेन्नईपर्यंत जातात. चेन्नईला तिथले जे आमचे कॉन्सुलर आहे डॉक्टर नाईक, तर ते त्यांना तिथं भेटतात आणि तिथनं मग ते कॉलेजची व्हिजिट करतात. जर कॉलेज आवडलं तर आपण तिकडे ती सगळी प्रक्रिया करून घेऊ शकतो. अलॉटमेंटच्या दिवशी ते परत त्यांना बोलवतात कॅन्डिडेटला, कारण ज्या दिवशी काउन्सिलिंग सुरू होतं तर त्या दिवशी हे कॅन्डिडेट आणि डॉक्टर नाईक सगळे तिथं हजर राहतात आणि नंतर मग अलॉटमेंट होतात त्या कॉलेजच्या आणि अलॉटमेंट लेटर मिळाल्याच्या नंतर मग नंतर त्या बाकीच्या फीजचा DD कॉलेजवाल्यांना द्यावा लागतो. तर ही सगळी प्रक्रिया खूप ट्रान्सपरंट असते आणि मध्ये आम्ही आहोत JIJAU ACADEMY, तर त्यामुळं जर तुमचा विश्वास असेल तर या प्रक्रियेमधून तुम्ही जाऊ शकता. आतापर्यंत मागच्या 4 ते 5 वर्षापासून सर्वात जास्त तमिळनाडू BMS चे ऍडमिशन आपल्या अकॅडमीकडूनच गेलेले आहे आणि कॉलेजचं फी स्ट्रक्चर जास्त असतं, पण ही रक्कम निगोशिएट करून घेतली जाते. आपले जे डॉक्टर नाईक आहेत तिकडचे, तर ते रक्कम ते निगोशिएट करून घेतात. तर त्यामुळे 2,75,000 रुपये एका वर्षाचे, असे 5 वर्ष तुम्हाला ते पैसे द्यावे लागतात. तर त्यामुळं तुमची जर तयारी असेल 2,75,000 हॉस्टेल मेससह. आता विषय असा येतो की सर मागच्या वर्षी तुम्ही 1.25 लाख 1.5 लाख पर इयरचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो आहे, पण तो फक्त कॉलेजच्या फीजचा आहे. यावर्षी हॉस्टेल मेस कंपल्सरी केलेलं आहे, तर त्यामुळे तुम्ही 1-1.25 लाख रुपये हॉस्टेल मेसचे पकडणार ना त्यात. तर त्यामुळं 2.75 लाख रुपये पर इयर अशी जर तुमची तयारी असेल आणि वेगळी काउन्सिलिंग फीज पहिल्याच वर्षी द्यावं लागते, ती जर तयारी असेल तर असं तुमचं पहिल्या वर्षाचं बजेट हे साधारण एक 4 ते 4.25 लाखाचं पाहिजे, तरच तुम्ही तमिळनाडू BMS असा मेसेज करा, अन्यथा करूच नका. पहिल्या वर्षी 4 ते 4.25 लाखाचं बजेट असेल तर मेसेज करा. सेकंड इयरपासून 2.75 2.75 लाख तर तुम्हाला लागणारच आहे आणि अडचण कुठलीच नाही, कॉलेज एक नंबर आहे, म्हणजे एज्युकेशनमध्ये कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त जेवणा खावण्याचा थोडा प्रॉब्लेम तिकडे आपल्या महाराष्ट्रीयन मुलांना येऊ शकतो, येतो, कारण मुलांचे रिव्ह्यूज असे की सर एज्युकेशनमध्ये काहीच नाही, पण जेवणामध्ये थोडीफार ऍडजस्टमेंट करावी लागते. आता परत एक प्रश्न येतो की सर आम्हाला त्या मुलांचे नंबर शेअर करा, तर ते सुद्धा आमच्या ठरलेल्या करारानुसार त्या प्रायव्हसी पॉलिसीमध्ये बसत नाही. कॉन्फरन्सवर एक वेळ बोलणं करून दिलं जाऊ शकतं डॉक्टर नाईक सरांसोबत, नंतर ते डिसिजन घेतील तुमचा. ठीक आहे, आज आपण थांबूया. ओके.